कधी संधी मिळाली तर तुम्हीही अवश्य ही यात्रा करून पाहावी. फार भाग्यवानालाच अशी संधी मिळते ही यात्रा करायची. पांडव बद्रीनाथ या ठिकाणी बद्रीनाथ भगवंताचं दर्शन करून तसेच निघालेत समोर. तेव्हा कुठला पांडव कुठपर्यंत गेला तर बद्रीनाथच्या जवळ एक माना गाव आहे, तिथपर्यंत द्रौपदी सोबत होती. तिथं बर्फाच्या पहाडामध्ये द्रौपदीनं तिचं शरीर सोडलेलं आहे, ती तिथेच मरून पडली बर्फाच्या पहाडामध्ये. आणि आता हे पाच पांडव समोर निघालेले आहेत. थोडंसं पुढं गेल्यानंतर लक्ष्मीवन नावाचं वन आहे, ठिकाण आहे, तिथं नकुलाने त्याचा देहत्याग केलेला आहे. नकुल त्या ठिकाणी मरण पावला. मग आता बाकीचे चार जण भाऊ आता समोर निघालेले आहेत. थोडंसं पुढं गेल्यानंतर सहस्त्रधारा नावाचं ठिकाण आहे, जिथं पर्वतावरून हजारो झरे वाहतात. त्याचा एवढा जोरात आवाज येतो ना, माणसाच्या कांठाळ्या बसतील. ज्यांनी ज्यांनी ही यात्रा केली ना त्यांना माहीत असेल, किंवा इथून पुढं कधी तुम्हाला जायचा योग आला तर त्या सहस्त्रधारा ठिकाणी हजारो झरे पर्वतावरून खाली पडतात, वाहतात. त्याचा एवढा मोठा शोर, एवढा मोठा आवाज होतो, कानाचे पडदे फाटतील एवढा. ते आवाज सहदेवला सहन झाला नाही, त्यांनी तिथेच देहत्याग केला त्या ठिकाणी. मग आता पुढं हे तीन भाऊ पुढं निघालेले आहेत यात्रा करत. पुढं गेल्यानंतर चक्रतीर्थ नावाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी सुदर्शन चक्राचा निवास आहे. तिथपर्यंत अर्जुन सोबत होता. चक्रतीर्थ आलं की अर्जुनाने त्या ठिकाणी देहत्याग केला, अर्जुन त्या ठिकाणी मरण पावलेला आहे. आता भीम भैया एकटे उरले धर्मराजासोबत, आणि भीम भैया, धर्मराजा आणि त्यांच्यासोबत एक कुत्रा देखील होता. मग हे सोबत निघालेले आहेत. पुढे सतोपंथ नावाचं सरोवर लागलं. या सरोवराचं असं महत्त्व आहे की या सतोपंथ सरोवरामध्ये आजही दर एकादशीला ब्रह्मा विष्णू महेश त्या ठिकाणी स्नान करायला येतात आणि त्या सरोवरामध्ये ब्रह्मा विष्णू महेश स्नान करत असतात. तिथपर्यंत भीमसेन सोबत होता. सतोपंथ सरोवर आलं की भीमाने आपला देहत्याग केला, भीम त्या ठिकाणी मरण पावला. आता एकटा धर्मराजा उरलेत आणि सोबत त्यांच्या एक कुत्रा आहे. आजही जे लोक यात्रा करतात ना, तेव्हा आजही या यात्रेमध्ये कुत्रे सोबत असतात, आजही त्या ठिकाणी कुत्रे फिरतात. त्या काळामध्ये धर्मराजासोबत तो कुत्रा शेवटपर्यंत सोबत गेलेला आहे. थोडं पुढे गेल्यानंतर चंद्रकुंड नावाचं ठिकाण आहे. त्या ठिकाणी चंद्राने 88,000 वर्ष तपश्चर्या केली होती आणि वरदान मिळवलं होतं की मी नक्षत्रांचा राजा बनावं, म्हणून त्या तीर्थाला चंद्रकुंड असं नाव पडलं. आणि ते कुंड चंद्राप्रमाणे आकार बदलत असतं. चंद्राचा जसा आकार बदलतो तसं त्या कुंडाचा पण आकार बदलत असतो, असं ते चंद्रकुंड आहे. धर्मराजाने तो कुत्रा त्याच्या पुढे निघाले. सूर्यकुंड नावाचं ठिकाण आहे.
त्या ठिकाणाहून डायरेक्ट स्वर्गाला जाण्यासाठी पायऱ्या आहेत. त्या ठिकाणी गेलं ना, तिथून स्वर्गाचा रस्ता आहे. या पृथ्वी तलावर स्वर्गाचा रस्ता त्या ठिकाणी आहे. तिथून पायऱ्या आहेत थेट स्वर्गापर्यंत, पण त्या फक्त पुण्यवानाला दिसतात, पापी माणसाला दिसत नाहीत. जो पुण्यवान आहे आज देखील, ही अंधश्रद्धा नाही तर खरोखर देवाची लीला आहे, देवाचा चमत्कार आहे, एक फार मोठं रहस्य आहे. त्या ठिकाणी जर पुण्यात्मा जीव गेला तर त्याला आपोआप तिथून पायऱ्या दिसत. आधी एक पायरी दिसते, एक पायरीवर पाय ठेवला की दुसरी दिसते, दुसरीवर ठेवला की तिसरी, असं स्वर्गापर्यंत तिथून पायऱ्या आहेत. पण तो रस्ता अदृश्य केलेला आहे, फक्त पुण्यवानासाठी तो रस्ता दिसतो, पापींना तो मार्ग दिसत नाही. मग धर्मराजा तिथं गेला बरोबर स्वर्गाचा रस्ता उघडलाय त्या ठिकाणी आणि दिव्य असं विमान आलंय स्वर्गातून. आणि त्या विमानामध्ये दूत होते, ते धर्मराजाचं स्वागत करतात, या आणि मध्ये बसा विमानामध्ये. तेव्हा सोबत कुत्रा होता. धर्मराज म्हणाले, माझ्या अगोदर या कुत्र्याला विमानात बसवा आणि मग मी विमानात बसेल. ते दूत म्हणाले, या कुत्र्याचं एवढं पुण्य नाही आणि याला स्वर्गामध्ये जागा नाही, त्यामुळं तुम्ही एकटे बसा, या कुत्र्याला आम्ही नेऊ शकत नाही, आम्हाला तशी आज्ञा नाही कुत्र्याला आणायची, आम्हाला फक्त तुम्हाला घेऊन यायची आज्ञा आहे. तेव्हा धर्मराज म्हणाले, मी जेव्हा निघालो घरी येऊन तेव्हा माझी पत्नी सोबत होती, माझे भाऊ सोबत होते, पण वाटेमध्ये सगळे माझी साथ सोडून गेले, फक्त हा कुत्रा शेवटपर्यंत राहिलाय. मग याला विमानात जागा नसेल ना तर मला सुद्धा तुमच्या विमानात बसायचं नाही. खरोखर धर्मात्मा होते. ही फक्त देवाची परीक्षा होती. तो दूत साक्षात धर्म होता, धर्माचा अवतार होता, साक्षात यमराज होते. धर्माची परीक्षा घेण्यासाठी आले होते. ते म्हणतात, धर्मा खरोखर नावाप्रमाणे तू धर्मात्मा आहेस, आम्ही फक्त तुझी परीक्षा पाहिली. तेव्हा त्या कुत्र्यासहित दिव्य विमानात बसून ते स्वर्गाला प्राप्त झाले. सदेह स्वर्गाला गेला धर्मराजा. फक्त स्वर्गामध्ये गेल्यानंतर त्यांच्या पायाचा अंगठा गळून पडला, कारण आयुष्यामध्ये फक्त एकदा खोटं बोलले होते युद्धामध्ये. एकदा खोटं बोलले तर त्यांच्या पायाचा अंगठा गळून पडला. विचार करा, आपण जीवनात एवढं खोटं बोललेलं असतं की आपल्या शरीराचे तर किती तुकडे होतील की स्वर्गाच्या बाहेरच एकही तुकडा जाणार नाही. एकदा खोटं बोललं तर पायाचा अंगठा गळून पडला. अशा प्रकारे पांडवांचं कार्य इथे संपन्न झालं आणि राजा परीक्षित यांच्या राज्यकारभाराला आरंभ झाला.